नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. 1 मे नंतर कांद्याचे बाजारभाव वाढणार. नाफेड NCCF खरेदी तसेच 15 देशात निर्यात वाढणार. भारत पाक बिघडलेल्या संबंधामुळे कांदा 2400 रुपये होणार. काय आहे सविस्तर चर्चा. गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण होत आहे, परंतु आता कांदा दर वाढायला सुरुवात होणार आहे. कांदा वाढणार, 1000 रुपयापर्यंत कांदा वाढणार आहे. का कांदा वाढणार याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर चॅनलला नवीन असाल तर कांदाविषयीचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, घसरलेले कांदा बाजारभाव आता या कारणामुळे वाढणार. सध्या आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, भारत पाकिस्तान यांचे संबंध बिघडलेले आहे. याचा परिणाम भारताच्या व्यापारावरती होऊ शकतो आणि भारत जो काही बाहेरच्या देशातून माल घेणार आहे तो आता बंद होणार आहे. पाकिस्तानमधून हजारो टन माल आपल्या भारतामध्ये कांदा येत असेल किंवा इतर पदार्थ येत असतात, याच्यामध्ये कांदा जर महत्त्वाचा घटक जर बघितला तर कांद्याच्या बाजारावरती असा परिणाम होणार आहे की कांदा जो बाहेरून येत आहे तो स्टॉप झाला तर आपल्या देशातील कांद्याला चांगला बाजारभाव मिळू शकतो. म्हणजेच भारतातून जो बाहेर माल जातो आहे त्याच्याबरोबर भारतातून बाहेरचा माल जो आत येत आहे याच्यावरती फटका बसल्याचा परिणाम देशांतर्गत जो माल पिकवला जातो आहे याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. म्हणजेच आपला कांदा येत्या काही दिवसामध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत जाऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, नाफेड असेल, NCCF असेल, या सर्व कंपन्यांना आता खरेदी करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण, जो 2,500-3 हजार रुपये कांदा जायला पाहिजे होता तो 1000-1500पर्यंत येऊन ठेपला आहे. परंतु आता असं काय घडलं आहे की ज्यामुळे कांदा बाजारभाव वाढणार? तर सर्वात पहिली घटक जे आहे, बाहेरचा कांदा आता बंद झालेला आहे. देशांतर्गत कांद्याला चांगला बाजारभाव सुधारणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाफेड NCCF करून यावर्षी चांगल्या पद्धतीच्या योजना राबवल्या जाणार आहे आणि चांगल्या पद्धतीचा माल शेतकऱ्यांकडून खरेदी केला जाणार आहे. नाफेड NCCF या अशा संस्था आहे ज्या हजारो लाखो टन माल महाराष्ट्रामध्ये कांदा उचलत असतात. या सर्वांमध्ये आता 1 मे नंतर 2400 रुपये बाजारभाव होण्याची हे दोन कारणे महत्त्वाची आहे. पहिले, नाफेड NCCF खरेदी करणार, दुसरं पाकिस्तानचा कांदा बंद होणार आणि नाफेड जी खरेदी करणार आहे याच्यातला 70-80% कांदा हा महाराष्ट्रातून उचलणार आहे. ही गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी नमूद केली पाहिजे, कारण का नाफेड हा 5 लाख टनापर्यंत कांदा दरवर्षी घेत असतो. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर सर्वाधिक कांदा इथून उचलणार आहे आणि हा कांदा जवळजवळ बफर स्टॉक म्हणून वापरला जाणार आहे. 3 लाख टन कांदा खरेदी करणार आहे, पाठीमागे 4 ते 5 लाख टनपर्यंत कांदा खरेदी करणार आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जर कांदा खरेदी केला तर मार्केटमध्ये थोडासा शॉर्टेज नक्की जाणवणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव 100% वाढणार आहे. 2500 रुपये प्रति क्विंटल ते 3000 रुपये प्रति क्विंटल कांदा बाजारभाव वाढणार आहे.
याविषयीचं आपल्याला मत काय वाटतं? याविषयी आपल्याला मत काय वाटतं? तसेच महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारभाव सरासरी जर बघितला तर 10 ते 20 रुपये प्रति किलो बाजारभाव एवढ्या कमी दरात शेतकऱ्यांना कांदा विकावा लागत आहे. जर खर्चाचा विचार केला तर हा कांदा विकणे परवडत नाही, परंतु आता शेतकऱ्याकडे दुसरा पर्याय नाही. परंतु येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव सुधारणा होऊन 20 ते 30 रुपये कांदा सुधारतील असं सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. तसेच मार्केटच्या हालचाली सध्या 20 रुपयाच्या पार जाण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, हरभरा बाजारभाव, मका बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कारण का बघा, आपण शेतकऱ्यांसाठी 100% ॲक्युरेट दर देत आहोत आणि याचबरोबर महाराष्ट्रात जे काही कांद्या बाजारभाव वाढू शकतात का नाही वाढू शकत, तूर असेल, सोयाबीन असेल, यांचे अंदाज आपण सांगत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कांदा जर तुमच्याकडे असेल तर कांदा स्टोअर करून ठेवा, कारण का बघा, नाफेड NCCF यांच्याकडून खरेदी चालू झाल्यानंतर मार्केटमध्ये कांदा वाढ 100% वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रात कांद्याला बाजारभाव 100% वाढणार आहे. आपल्याला अशी विनंती आहे, जर आपण कांदा असं उत्पादक शेतकरी असाल तर कांदा स्टॉक करून ठेवा, कारण 1000-1500 रुपयात कांदा विकणे सध्या परवडत नाही. कारण खर्चाचा विचार जर केला तर एकरी लाख रुपये खर्च आजच्या मितीला कांद्याला होत आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.